नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जे अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अशोक सम्राटची टोटल एम सी क्यू. प्रश्न पहिला असा आहे की मित्रांनो, मौर्य काळात खालीलपैकी कोणते शिक्षण केंद्र सर्वात प्रसिद्ध होते? उत्तर आहे तक्षशिला. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणता अशोककालीन शिलालेख खरोष्टी लिपीत आहे? उत्तर आहे शहाबाज गढी. प्रश्न तिसरा, कोणत्या शासकाला अमृतघाट म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे बिंदुसार. प्रश्न चौथा, मौर्य काळात भारतीय समाज सात वर्गात विभागला गेला होता. उत्तर आहे मेगास्थेनिस. प्रश्न पाचवा, खालीलपैकी मौर्य वंशाचा शेवटचा शासक कोण होता? उत्तर आहे बृहद्रथ. प्रश्न सहावा, मौर्य सम्राट बिंदुसार खालीलपैकी कोणत्या धर्माचा अनुयायी होता? उत्तर आहे अजीविक धर्म. प्रश्न सातवा, मौर्य प्रशासनातील विविध विभागाचे अधिकार आणि कार्ये यांचे वर्णन खालीलपैकी कोणी केले? उत्तर आहे कौटिल्य. प्रश्न आठवा, चंद्रगुप्त मौर्याचा नंदवंशाच्या कोणत्या शासकाशी संघर्ष झाला होता? उत्तर आहे धनानंद. प्रश्न नववा, खालीलपैकी कोणत्या युद्धानंतर अशोकाने बौद्ध धर्म स्वीकारला? उत्तर आहे कलिंग युद्ध. प्रश्न दहावा, मौर्य सम्राट चंद्रगुप्त खालीलपैकी कोणत्या धर्माचा अनुयायी होता? उत्तर आहे जैन धर्म. प्रश्न अकरा, अशोक the great खालीलपैकी कोणत्या प्राचीन राजवंशाचा होता? उत्तर आहे मौर्य. प्रश्न बारा, अशोकाचा धम्म धोरणाचा अर्थ काय? उत्तर आहे सर्ववरील अहिंसा, दया, दान. प्रश्न तेरा, इंडिकाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे मेगास्थनेसिस. प्रश्न चौदा, भाग आणि बालीचा संबंध का? उत्तर आहे महसूल विभाग. प्रश्न पंधरा, श्रीलंकेत बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी कोण गेले? उत्तर आहे संघमित्रा.
प्रश्न सोळा, अशोकाचे शिलालेख वाचणारे पहिले इंग्रज कोण होते? उत्तर आहे जेम्स प्रिन्सेप. प्रश्न सतरा, प्रसिद्ध ग्रीक मेगास्थेनिस भारतात कोणाच्या दरबारात आला? उत्तर आहे चंद्रगुप्त मौर्य. प्रश्न अठरा, अशोकाने कलिंगावर हल्ला केला कधी केला? इसवी सन दोनशे एकसष्ट. प्रश्न एकोणीस, बिंदुसारचा समकालीन टॉलेमी दुसरा कोठून होता? बिंदुसारचा समकालीन टॉलेमी दुसरा कोठून होता? उत्तर आहे इजिप्त. प्रश्न वीस, सँड्रोकोटस मधील चंद्रगुप्त मौर्य यांनी कोणी ओळखले? उत्तर आहे विल्यम जोन्स. प्रश्न एकवीस, चंद्रगुप्ताचा पश्चिम भारतावर प्रभाव होता हे सिद्ध करणारा तो रेकॉर्ड रुद्र दमनचा जुनागड. प्रश्न बावीस, अशोकाच्या काळात बौद्ध परिषद कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली होती? उत्तर आहे पाटलीपुत्र. प्रश्न तेवीस, चाणक्याचे दुसरे नाव काय होते? उत्तर आहे विष्णुगुप्त. प्रश्न चोवीस, अलेक्झांडरचा सेनापती सेल्युकस यांचा पराभव कोणी केला? उत्तर आहे चंद्रगुप्त. प्रश्न पंचवीस, अशोकाचा रुमादेई स्तंभ कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे बुद्धाच्या जन्मापासून. प्रश्न सव्वीस, अशोकाने आपलेल्या अशोकाने आपल्या शिलालेखात स्वतःचा उल्लेख समानता कोणत्या नावाने केला आहे? उत्तर आहे प्रियदर्शी. प्रश्न सत्तावीस, स सहिष्णुता, औदार्य आणि करुणेच्या आधारावर राजधर्माची स्थापना कोणी केली? उत्तर आहे अशोक. प्रश्न अठ्ठावीस, अशोकाच्या शिलालेखात कोणती भाषा वापरली जाते? उत्तर आहे प्राकृत. प्रश्न एकोणतीस, मौर्य साम्राज्य कोणी स्थापन केले? उत्तर आहे चंद्रगुप्त मौर्य. प्रश्न तीस, अर्थशास्त्राची रचना कोणी केली? उत्तर आहे कौटिल्य. प्रश्न एकतीस, अशोकाच्या कोणत्या शिलालेखात कलिंग युद्धातील विजय आणि नुकसानीचे वर्णन केले आहे? उत्तर आहे शिलालेख तेरा.
प्रश्न बत्तीस, कौटिल्याच्या अर्थशास्त्रात कोणत्या पैलूवर प्रकाश टाकण्याचा आला आहे? उत्तर आहे राजकीय जीवन. प्रश्न तेहतीस, चंद्रगुप्त मौर्य यांनी त्यांचे शेवटचे दिवस कुठे घालवले? उत्तर आहे श्रावण बेळगोळा. प्रश्न चौतीस, मुद्रा रा मुद्रा राक्षसी कोणी कथा आहे? मुद्रा राक्षसी कोणाची कथा आहे? उत्तर आहे चंद्रगुप्त. प्रश्न पस्तीस, अशोकाच्या नावाचा उल्लेख खालीलपैकी कोणत्या शिलालेखात आढळतो? उत्तर आहे गुजरा. प्रश्न छत्तीस, कोणत्या मौर्य शासकाने जैन धर्म स्वीकारल्यानंतर आपली सत्ता आपल्या मुलाकडे सोपवली? उत्तर आहे चंद्रगुप्त. प्रश्न सदतीस, अशोकाचा उत्तराधिकारी कोण होता? उत्तर आहे कुणाल. प्रश्न अडतीस, आचार्य चाणक्य कोणत्या विद्यापीठाशी संबंधित होती? उत्तर आहे तक्षशिला. प्रश्न एकोणचाळीस, सांची स्तूप कोणत्या कला आणि शिल्पकलेचे प्रतिनिधित्व करते? उत्तर आहे बौद्ध. प्रश्न चाळीस, दशमाचस कोणाच्या कारकिर्दीत भारतात आला? उत्तर आहे बिंदुसार. प्रश्न एक्केचाळीस, मौर्य साम्राज्यात प्रचलित चलनाचे नाव काय होते? उत्तर आहे गेज. प्रश्न बेचाळीस, मौर्य वंशाच्या काळात स्थानिक कोण होते? उत्तर आहे जिल्हा प्रशासक. प्रश्न त्रेचाळीस, अशोकाने कोणत्या ऋषीच्या प्रभावाने बौद्ध धर्म स्वीकारला? उत्तर आहे उपगुप्त. प्रश्न चौवेचाळीस, अशोकाचा समकालीन तुर्मय्या राजा कोठे होता? उत्तर आहे मिस्रा. प्रश्न पंचेचाळीस, सांची स्तूप कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न सेहेचाळीस, रुजुक होते कोण होते? मौर्य राजवटीत अधिकारी. प्रश्न सत्तेचाळीस, अशोकाचे शिलालेख कोणत्या लिपीत कोरलेले आहेत? उत्तर आहे ब्राह्मी ब्राही. प्रश्न अठ्ठेचाळीस, मौर्य वंशानंतर भारताचा पुढचा शासक कोण होता? उत्तर आहे शुंग राजवंश. प्रश्न एकोणपन्नास, पहिले भारतीय साम्राज्य कधी स्थापन झाले? उत्तर आहे चंद्रगुप्त मौर्य.
प्रश्न पन्नास, अशोकाच्या शिलालेखात खालीलपैकी कोणाची माहिती मिळते? उत्तर आहे वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. एक आहे सामाजिक जीवन, दोन आहे अंतर्गत धोरण, तीन आहे परराष्ट्र धोरण. प्रश्न एकावन्न, मौर्य काळात सम्राट अशोकाचे समकालीन शासक कोण होते? उत्तर आहे तुर्मया. प्रश्न त्रेपन्न, चंद्रगुप्त मौर्य यांचा जन्म कधी झाला? याचं उत्तर तुम्हाला मित्रांनो कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न चोपन्न, मौर्य साम्राज्याची राजधानी कोणती होती? उत्तर आहे पाटलीपुत्र. प्रश्न पंचावन्न, अशोक the great कोणत्या वंशाचा शासक होता? उत्तर आहे मौर्य. प्रश्न छप्पन, चंद्रगुप्ताचा जन्म पाटलीपुत्र येथे झाला होता, जो आता वसलेला आहे. कुठं वसलेला आहे? बिहारमध्ये. प्रश्न सत्तावन्न, बिंदुसार कोणाचा मुलगा होता? उत्तर आहे चंद्रगुप्त. प्रश्न अठ्ठावन्न, सम्राट अशोक कोणाचा उत्तराधिकारी होता? उत्तराधिकारी होता बिंदुसार. प्रश्न एकोणसाठ, मौर्य वंशाचा शेवटचा सम्राट कोण होता? उत्तर आहे बृहद्रथ. प्रश्न साठ, ग्रीक लेखक जस्टिन कोठे गेला? कोणाकडे? सांडोकोट्यात. चंद्रगुप्त मौर्य. प्रश्न एकसष्ट, प्रसिद्ध सांची स्तूप कोणी बांधला? उत्तर आहे अशोक. प्रश्न बासष्ट, राजाच्या सत्तागत सिद्धांतानुसार खालीलपैकी राजाचा सातवा भाग कोणता होता? उत्तर आहे मित्र. प्रश्न त्रेसष्ट, डायमेकस कोणाच्या कारकिर्दीत भारतात आला? उत्तर आहे बिंदुसार. प्रश्न चौसष्ट, खालीलपैकी कोणत्या शिलालेखात मौर्यकालीन माहिती उपलब्ध आहे? उत्तर आहे महाक्षेत्र रुद्रदमन यांचा जुनागढचा शिलालेख. जुनागडचा शिलालेख. प्रश्न पासष्ट, खालीलपैकी कोणता अधिकारी मौर्य प्रशासनाचा भाग नव्हता? असलेली. प्रश्न सहासष्ट, खालीलपैकी कोणत्या देशातून अशोकाचा शिलालेख सापडलेला नाही? तर आहे श्रीलंका.
प्रश्न सदुसष्ट, बिंदुसाराच्या राजवटीत कुठे अशातत होती? उत्तर आहे तक्षशिला. प्रश्न अडुसष्ट, मौर्य दरबारातील ग्रीक राजदूताचे नाव काय होते? उत्तर आहे मेगास्थेनिस. प्रश्न एकोणसत्तर, अर्थशास्त्राचा लेखक कोणाचा समकालीन होता? उत्तर आहे चंद्रगुप्त मौर्य. प्रश्न सत्तर, मौर्य काळातील अर्थशास्त्रानुसार सीतेचा अर्थ काय? उत्तर आहे सरकारी जमिनीतून मिळणारे उत्पन्न. प्रश्न एकाहत्तर, सम्राट अशोकाचे एकमेव कोरलेले खडक चित्र कोठे सापडले आहे? उत्तर आहे सांची. प्रश्न बहात्तर, मौर्य घराण्याच्या अगोदर कोणत्या राजघराण्याने मगध राजावर येऊन राज्य केले? उत्तर आहे नंद. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.